समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील स्पंदन हॉस्पिटलमध्ये शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेमार्फत सर्व प्रकारच्या मोठ्या आजारांवर मोफत उपचार होणार आहे. याबाबत स्पंदनचे संचालक डॉक्टर संदेश गलांडे यांनी अधिक माहिती दिली आहे. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये हृदयरोग, निमोनिया, लकवा, मुतखडा, किडनीचे आजार, कॅन्सर, फुफ्फुसाचे आजार, सांधे आणि हाडांचे आजार, अपघातात मेंदूला झालेली इजा, पोटाचे आजार आणि शस्त्रक्रिया, प्लास्टिक सर्जरी, मेंदू आणि मणका दुखी आदी आजारांवर मोफत उपचार केले जातात. मोफत उपचारासाठी पिवळे, केशरी तसेच पांढरे कार्ड असले तरी चालू शकते. दरम्यान स्पंदन हॉस्पिटल अकराव्या वर्षात पदार्पण करत आहे. दोन वर्षांपूर्वी पुसेगाव रस्त्यानजीक बांधलेल्या स्वमालकीच्या भव्य इमारतीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले होते. या इमारतीमध्ये सर्व प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मशिनरी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सर्व प्रकारच्या गंभीर रुग्णांसाठी I C U unit, modular operation theatre, M R I, C T scan, trauma I C U, सुसज्ज कॅथ लॅब, डिलक्स आणि सुपर डिलक्स रूम, चोवीस तास कार्डियक ॲम्ब्युलन्स आदी सुविधांचा समावेश आहे. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांच्या सेवेसाठी स्वतः डॉक्टर संदेश यांच्या पत्नी डॉक्टर सौ शुभांगी गलांडे तसेच इतर सहकारी डॉक्टर आणि सर्व स्टाफ तत्पर असतात. वडूजसारख्या ग्रामीण भागात स्पंदनच्या माध्यमातून चांगले उपचार मिळू लागल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
मी डॉक्टर संदेश मारुती गलांडे दोन हजार चौदापासून वडूज येथे अ, वैद्यकीय सुविधा पुरवत आहे. आता नुकताच दोन हजार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपला अकरावा वर्धापन दिन येत आहे. दोनच वर्षापूर्वी अ, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या हस्ते आपण नवीन वास्तूमध्ये अ, सर्व सोयीयुक्त सर्व सोयीयुक्त अशा नवीन वास्तूमध्ये हॉस्पिटल अ, चालू केलं. परंतु दोनच वर्षात आपल्याकडे सर्व पूर्ण अ, सुविधांनी सर्व सोयीयुक्त हॉस्पिटल आपण बनवलेलं आहे. आणि सध्या महात्मा ज्योतिबा फुले आणि प्रधानमंत्री ज- जनआरोग्य योजनेअंतर्गत आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार पूर्णपणे मोफत होतात. अ, जे अ, पुण्याला, मुंबईला अ, ज्या पेशंटला जे मोठे मोठे मेंदूचे, मणक्याचे, हृदयाचे जे ऑपरेशनसाठी पुण्याला, मुंबईला जावं लागत होतं, ते सगळे ऑपरेशन अ, त्या योजनेअंतर्गत किंवा अ, इतरही सर्व ऑपरेशन आपल्या इथे अ, वडूज इथे तालुक्यासारख्या ठिकाणी अ, पूर्णपणे अ, सर्व ऑपरेशन अ, करण्याचा प्रयत्न आपण करत आहे. अ, महत्त्वाचं म्हणजे अकराव्या वर्धापन दिन दिनानिमित्त अ, आपल्या इथं ज्या ज्या सो सोयी होतात त्याच्यातली काही ठळक गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. महत्त्वाचं म्हणजे आत्ता नवीनच न्यूरोसर्जिकल मायक्रोस्कोप आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉल केला आहे, ज्यामधून मानेच्या किंवा मेंदूच्या दुर्बिणीतून ज्या किचकट गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतात त्या दुर्बिणीतून म्हणजे टाकाविरहित जे म्हणतात लोक त्या शस्त्रक्रिया सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये होतात. आणि आठच दिवसापूर्वी एका पेशंटची मानेच्या मणक्याची शस्त्रक्रिया होऊन तो दुसऱ्या दिवशी चालत फिरला. महत्त्वाचं म्हणजे हृदयाचे ऑपरेशन म्हणजे सर्व प्रकारचे, महत्त्वाचं म्हणजे two D echo, angiography, angioplasty आणि बायपास ह्याही गोष्टी सतरा जानेवारीच्या आत आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये चालू करत आहोत. आणि ते आपण सर्वपणे महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत उपचार अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास देण्याचा प्रयत्न करीत आहोत. दुसरं म्हणजे मूतखडा व प्रोस्टेट ह्याचेही उपचार पूर्णपणे त्या योजनेअंतर्गत मोफत दिले जातात. चोवीस तास मोफत डायलिसिसची सोयही आपल्या इथे आहे. Two D echo, stress test, E M G या गोष्टी आपल्या इथं उपलब्ध आहेत. नंतर व्हिडिओ एंडोस्कोपी, गॅस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीतून आतड्याची जी तपासणी आहे तीही आपल्या इथं उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोवीस तास I C U आणि तज्ज्ञ डॉक्टर आणि चोवीस तास इमर्जन्सी सेवा ही आपल्या इथं उपलब्ध आहे. आणि one point five tesla M R I machine आणि thirty two slice C T scan जे अद्ययावत आहे तीही सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये या निमित्तानं चालू आहे. आणि सर्व म्हणजे पूर्णपणे सर्व सोयींयुक्त असं हॉस्पिटल आपण अकरा वर्षात वडूज येथे तयार केलं. त्याबद्दल वडूजमधल्या लोकांचा आणि ज्या बाकीच्यांचा सगळ्यांचे साथ लाभली. आणि अजून याच्यापेक्षाही मोठं व्यवस्थित आपण हॉस्पिटल आणि वैद्यकीय सेवा द्यायचा प्रयत्न करू.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.